आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे काळं ढाकणं घालून बोलू का काढून बोलू? सांगोला तालुक्याच्या इतिहासातील या ऐतिहासिक सभेला आलेल्या तमाम जनतेला पहिलं वंदन करतो. वंदन करतो हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी या सर्वांना पहिलं वंदन, नतमस्तक या सभेच्या समोर. आणि वंदन करतो स्वर्गीय काकासाहेब साळुंके, स्वर्गीय दादासाहेब शेंडे, स्वर्गीय काकी आणि हे दिलंच तुम्हाला आणि हे कसं घ्यायचं शिकवलं मला ते खासदार साहेबांचे वकील स्वर्गीय लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांना वंदन करतो मी. मित्रांनो, हा सांगोला तालुक्याच्या इतिहासातील एक ऐतिहासिक दिवस आहे, सुवर्णमय हा दिवस आहे. हजारो वर्षापासून तरसलेली तुमची माझी भूमी होती, दुष्काळग्रस्त भूमी होती, अवर्षणग्रस्त भूमी होती. शेकडो वर्ष झालं आमच्या तालुक्याला एकच माहीत होता रोजगार हमीचं काम आणि पाण्याचा टँकरी सोडून काय माहीत नव्हतं. मोठे स्वप्न आपल्याला कोणी कधी दाखवले नाही, ते मोठे स्वप्न कधी कोणी मला आपल्याला बघू दिली नाही. ते थोडं जरी तरलं बाट एखादा पोरगं थोडं काय बोलतो, जागच्या जाग्यावर त्याला दाबणारी या तालुक्यात 400 नेत्यांची मोठी फळी होती आणि तिथंच विकास दाबला गेला होता. विकास दुसरीकडे कुठे दाबला गेला नव्हता. मी काय स्वर्गातनं पाणी आणले नाही, मी भगीरथ नाही, आभाळात नाही पाणी पडणार नाही, ते जमिनीतच पाणी येणार नाही, जिथनं येणार उत्तर आहे तिथनंच येणार आहे. मागं मागितलं असतं 40 वर्षापूर्वी ही झालं असतं.
मागायचं नाही त्याला करायचं कोणी काय. आणि 90 साली मी या तालुक्याच्या वेळी मी NSUI युवक काँग्रेसची चळवळ चालवत होतो, महाराष्ट्रभर फिरत होतो. अनेक तालुक्यांना भाषणे केली, अनेक तालुक्यांना मेळावे केले, अनेक तालुक्यांना मुक्काम केले, हजारो लाखो किलोमीटरचा प्रवास केला आणि हिरवी गार इकडे तिकडे शेती बघितल्यानंतर मला माझ्या पोटात आग पडत होती. आज तुम्ही कॅनॉलचं बोलताय, काका मी बोल काका निळा उजवा कालवा तुम्हाला कुणालाच माहीत, दादालाही माहीत नाही, तुम्हालाही माहीत नाही. निद्रा उजवा कालवाही मला माहीत, कारण ते माझ्या गावावर नीट, माझ्या रानात नीट. माझं त्याच्या खाली 13 एकर रान गेलेलं आहे त्या कनालकडे. सव्वा महिन्याची पाळी यायची दादा पंढरपूरून सांगोला. सव्वा महिन्याच्या पाळीत 15 दिवस सांगोला तालुक्याला पाणी, 15 दिवस पंढरपूर तालुक्याला पाणी. माझ्या आईची माझ्या चुलत्याची कनालच्या फाट्यावर तुडुंब भांडणाशी वयाची सगळं गाव गोळा व्हायचं. मी सुभाष दगड घेऊन उभा राहायचो, खोऱ्या घेतो, मोडदार तुला दाखवतो, आमचं झाल्याचं तुला पाणी देतो. ते बाळपणात मी बघितलं, ही पाणी मिळून पाटकरी आला शेतकरी थरथर थर कापायचा, पंचनामा होतो का, पंचनामा होतो का. आणि त्या दिवसापासून मला माझी आई सांगत होते, शेजा काय बी कर, भाषण देतो, लई मोठं मोठं बोलतोय, पण पाणी आणत तू तालुक्याला माझ्या. आज माझ्या आईनं मला घेतलेलं वचन मी पूर्ण केलं. मला माझ्या त्या आईची आठवण मनापासून आली की तुझं वचन मी तुला दिलेलं आज मी पूर्ण केले या ठिकाणी. आता पाणी कुठून आपण मागू शकत नाही, एवढं सगळं पाणी आपण संपलं. कोणी काय म्हणलं, कोणी टीका केली, आपल्याला भूतकाळात जायचं नाही, कुणालाही नावं ठेवायची नाही ते आता आपल्याला कुणालाही वाईट आपल्याला यात म्हणायचं. भविष्याचा वेध घेण्यासाठी आता तुमचा माझा सर्वांचा जन्म झालाय. कारण या सरकारनं, शिंदे फडणवीस अजितदादाच्या सरकारनं भरभरून तुम्हाला आता सगळा विकासाचं पर्व या ठिकाणी दिलेला आहे आणि तुम्हा सगळ्याला पुढची वाट विकासाची चालण्यासाठी एक दिशा, एक ताकद आणि एक शक्ती दिली. पाणी हीच ताकद आहे. जिथं पाणी आहे तिथं मोठा नेता झाला. वसंतदादा मुख्यमंत्री झालं, कृष्णा काठातलं पाणी. राजाराम बापू मोठं झालं, कृष्णा काठातलं पाणी. शंकरराव मोहिते पाटील मोठं झालं, निरा उजव्या कालव्याचं पाणी. विजयदादा उपमुख्यमंत्री झाले, तिथलं पाणी. पलीकडे बारामतीला तर किती मोठं व्हायचं काय कळलंच नाही, मोठं होऊन मोठं होऊन कटाळ येत.
आणि वनवासी राहिलो ते आपण राहिलो. स्वर्गीय आबासाहेब तथा भाई गणपतरावजी देशमुख हे कुठंही चुकले. त्यांची व्यक्तिगत म्हणून त्यांना आज मनाचं वंदन या ठिकाणी मी करतो. चुकला तर त्यांचा पक्ष चुकला आणि ज्यावेळी पक्ष चुकत असतो त्यावेळी राजकारणात किती बुद्धिवान आणि किती कसला माणूस असला तर त्याला कर्तृत्व दाखवता येत नसतं. आज या ठिकाणी आबांनी भाषण केलं, खासदार साहेब बोलले, आबा बोलता बोलता बोलले मला, मी बघत होतो काय काय आबा बोलतोय काय काय नाही. पण आबा नेहमी बोलायला चलाक, वागायला चलाक, सगळीकडे चलाक. थोराताचं सांगितलं, थोराताचे 9 वर्ष सांगितलं, आठवल्याचंही बरं आहे म्हणून सांगितलं. पुढं काय कोण खासदारी तर झालं का नव्हतं? त्यांची का नावं घे घाबरायला लागलाय? मी सांगतोय, शरद पवार पहिल्यांदा झाला, दुसऱ्यांदा विजयसिंह मोहिते पाटील झाला, आली तशी गेली, काय आम्हाला दिलं नाही. हरभरे खाल्लं, हात कोरडं. आणि मेन भाई गणपत, त्यावेळी थोडा आबा त्या गटातलं काम करतो, मी भाई गणपतराव देशमुख एका बाजून काम करतो. आम्ही पाण्याचा प्रश्न बोललं म्हणलं का हळूच, अरे गणपतराव मला वाटत नाही त्या काय धरणात आता पाणी शिल्लक राहिलं. बाहेर आले काय आमचं म्हातारं म्हणायचं, चला तुम्ही नको ते विषय काढायला होताय, मला धरणात पाणी नाही सांगितलंय ना आता, आला आला नाही पाणी मिळवलं तर राजाराम पाटलाच्या अवलाद नाही. म्हणजे खोटं बोलतोय, म्हणजे खोटं बोलतोय, लबाड बोलतोय. पण वेळ येणार आहे, पाणी आपल्याला मिळणार आहे. 95 साल उजडलं, 95 सालाला तुम्ही सगळ्यांनी मला तिनका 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 मत देऊन मत देऊन प्रेम करून काय माझ्यापाशी होतं. काका म्हणले दीपक आबांनी 95 एक लबाड बोलायचं ना, आबा तिकडं होता कारखान्यात चेअरमन झाल्यामुळं त्या स्टेजवर होता, खरं ते खरं. आणि काकी माझ्या समोर 22 गावं मी शारदा देवी साळुंकेने आम्ही दोघांनी 22 गावं रात्रभर पिंजून काढायचो. 5 साडेपाच वाजले का हे बाबा येईल म्हणून पडदे जिकडे तिकडे पळून जायचं. मतदाना दिवशी मी जवळ्यात होतो, तोंडावर विचारा, हात वर करा, खरं खोटं, हात वर करा. पूर्ण दिवस काढला, कुत्रं चावलं मला. खरं का खोटं?
आणि भूक लागली एवढी, त्या लिंबाच्या झाडाखाली बसलो कट्यावर पाल टाकून. पांडुरंगा शपथ, रणजित दादा तुमच्या शपथ, एक चिठ्ठी माझ्या पालावर गेली नाही. दिवसभर ऊन असं तापत तापत बसलो. काकीने त्या अन्या मसगावडाकडे गपचीप एक दोन डबा असं दिलं त्याला, गपचीप तिथे खा म्हणाव, पाणी पी म्हणाव. काकीने दिलेल्या भाकरी खाल्ल्या, पाणी पिलो, हे ते झालं, सगळं झालं. वाड्यात आलो, काकी या पाया पडू जातो काकी आता म्हणलं कसं वाटतंय रे? काकी आमदार होणंच पाया पडायचं म्हणजे काळजी करू नका. हा बाबाला घबरा काय ते फालतू तुम्हाला नाही बोलाय, गोठवाडा बोलाय, आयुष्य गेलं. ते 350वर मत मिळत नाही जावळ्यात, 1800 मताचं लीड जावळ्यात मिळालं. माणूस तर भेटले नाही, कानूस भेटले नाही, आणि मताला माणसं जायची, आबा तिकडे चल रे करून घे. आणि माणूस तिथं गेला मला करणार. आता पण जाऊ असं करायला ओके बघा उभा नाही आपण. आता विनोदाचा भाग सगळा सगळा भाग सोडा, परंतु पाण्याच्या चळवळीत पहिल्यांदा खऱ्या अर्थानं हृदयातल्या उर्मीनं जर कुणी भगवंताला हाक घातली असेल ते स्वर्गीय काकासाहेब साळुंके यांनी. 72च्या विजयानंतर तोच पहिला आमदार होता की ज्या आमदारानं पाणी प्रश्न मांडायला वसंतदादा पाटील पाटबंधारे मंत्री असताना त्यांच्यासमोर सुरू केले. पहिले यश मिळालं, महिमचा फाटा मिळाला, 5-6 गावचं कल्याण झालं. आणि दुसऱ्या यशाला काकासाहेबांनी आप्पासाहेब पाटील माझे चुलत भाऊ मुंबईला गेले. दुर्दैवानं काकासाहेबांचं निधन झालं. तिथंच या तालुक्याचा पाण्याचा पहिला घात झालेला आहे. तो घात दिवस आहे पाण्याचा, जिथं काकासाहेबांचा ती घात दिवस आहे मित्र. तो घात जिवंत केला ती काकासाहेबाचा चेला शहाजी पाटलानं 95ला जिवंत केला आणि पाणी सैरभैर आणायला. आमदार तो आहे काँग्रेस पक्षाचा, सरकार आलं होतं शिवसेनेचं, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले होते, उपमुख्यमंत्री फडणवीस आपले मुंडे साहेब झाले होते. आणि एका बाजूला सगळे सरकार तिकडे असताना समोर दिसतोय ते फोटो दिसतोय, वंदन करतो हिंदू हृदय सम्राटांना. सांगोला तालुक्याला पाणी द्यायचा आदेश केला ती हिंदू हृदय सम्राटांनी. आणि मी हिंदूरावजी नाईक निंबाळकर गगनगिरी महाराजांचं पत्र घेऊन मातोश्री गेलो. आदेश काय होता, भाषा काय आहे, लावणे पण पाण्याला.
म्हण्या माझी मुख्यमंत्री मनोहर जोशी. आम्ही बी असं बघितलं. म्हणे या का करतोय कॅमेरा वर्षावर तेव्हा की काय पाणी द्यायचं त्याच्या भानगडी चालली. सगळ्यात जास्त सांगोल्याला पाणी द्यायचं नाही दिलं तर दुसऱ्या दिवशी बाजूला व्हायला. मला म्हणजे जातो वर्षावर 55,000 एकर जमिनीत पाणी आहे टेंभू काँग्रेस पक्षाचा. सगळ्या पक्ष आमदार होते, पक्ष सरकारला पाठिंबा दिले. राजेंद्र रात्री 20,000 एकर, RR Patil 7,000 acre, 32,000 acre Khanapur आणि 55,000 एकर आपल्याला पाणी मिळालं. म्हैसाळचं पाणी आपल्याला. हिंदुरावजी नाईक निंबाळकर कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाल्यानंतर सरकार कोणाचं मला माहित नव्हतं, ते कार्यालय माझं. मीच जात होतो, बसत होतो, कागद बघत होतो, फाईल बघत होतो, नेते हित असं करू, नेते हित असं करू. आज या फळात उर्मी, जिद्द, महत्वाकांक्षा तरुणांना मी अवश्य सांगतो. जिद्द जर तुमच्या मनात असेल, तुमच्या भावना जर प्रामाणिक असते आणि एखाद्या विषयाविषयी तुमच्या हृदयात जर प्रामाणिक कळकळ असेल, तर कोणतीच गोष्ट जगाच्या पाठीवर अशी नाही की ज्यात यश मिळेल. कोणतीच गोष्ट नाही. 90ला मी उभा राहिला आणि भाषण करायला लागलो. गाडीत माझा भाऊ होता, तालुका अध्यक्ष. आणि पाण्याचं एवढं एवढं मी बोलायचो, ताड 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 ताड, इकडून टेंभू आणतो, इकडून म्हैसाळ आणतो, मी राजू या कालव्याचं पाणी आणतो, हे पाणी आणतो, ते पाणी आणतो. भाऊ म्हणलं, उद्यापासून मी तुमच्या गाडीत काय बसेल. अहो म्हणलं, काय झालं? राव म्हणला, तुम्ही काय चंद्र सूर्य आणून द्यायचं राखले, म्हैसाळ बी आणतो, कुठलं उजनी आणणार, हे आणणार, काय आणणार? आम्हाला इथे राहायचं धंदा पाणी आमचा, तुम्ही बोंबलत पडला जायला मुंबईला जाऊन बसायला म्हणला. भाव देवाशपथ सांगतो म्हणले, आता एक काम राखत नाही म्हणलं, सगळी कामं तुम्हाला मी करून दाखवतो. म्हणून आल्या आल्या तुमच्या पायाच मी दर्शन घेतलं. तो दिवस मला आठवतोय की तुम्ही जमते सर मला काय बोलला. आणि घडलं शहाजीबापू पूर्ण खासदार साहेब नेहमी 93 साली सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेनं पाण्यासाठी जो लढा दिला आणि जो प्रचंड मोठा मोर्चा काढलेला होता, त्या मोर्चात 10-15 हजार नुसत्या माझ्या आया बहिणी होत्या, 50, 60, 70 हजार माणूस सांगोल्यात कुठं मात नव्हतं. त्याच चळवळीपासून पाण्याची सुरुवात झाली आणि त्या मोर्चाचा आज या सभेने इथं शेवट झाला. आता पाणी कुठं मागायची तुम्हाला गरज नाही.
पाणी तुम्हाला चौकट दिले, पाणी आहे तिथं पैसा आहे, पैसा आला का खिसा खळखळायला लागतो, खिसा खळखळायला लागले का बुद्धी चालायला लागते, बुद्धी चालायला लागली का पुढचा उद्योग सुचायला लागतोय. ऑटोमॅटिक तालुका असा बारामती माळशिरस सोडून असा सडा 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 घेऊन जाऊ. अजित दादाचं सुद्धा सहकार्य झालं. दादाकडे आपण जाऊ, तुम्ही बारामती कसं चांगले केले एकदा आम्हाला शिकवा, आम्हाला आमचा सांगोला करायचा. चांगल्या माणसाचे आदर्श. दादा हा प्रचंड कार्यक्षम आणि दिशा असलेला माणूस. साहेब मुख्यमंत्री असताना नेहमी मग बारामतीला येत, पण दादाकडे ज्यावेळी कॅबिनेट मंत्रीपद आलं, 10 वर्षात बारामतीचा तालुक्याचा अख्खा नकाशा बदलला, साईडभर जिकडे तिकडे विकास दिसायला लागला. रात्रंदिवस अजितदादाने कष्ट करून स्वतःच्या तालुक्याचे त्या ठिकाणी सोनं केलं. जर मग अजितदादा आपले नेतेच आहेत ते करू शकतायत, तर तुम्ही का करू शकत नाही, मी का करू शकत नाही, दीपक आबा करू का हिंमत बांधूया मित्रांनो, हिंमत बांधल्याशिवाय कुठलीही गोष्ट होणार नाही. आणि आजही तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी, कोण काय म्हणेल उद्या म्हणेल काय नाही. आबासाहेबांची एक सालची प्रशासकीय मान्यता होती, त्यांना मंत्रिमंडळातल्या त्यावेळच्या माणसाने कसलंही सहकार्य अजिबात न केल्यामुळं 6 साली ती रद्द झाली. तशीच पडल्याने आम्ही जिवंत केली आणि पहिली 2 वर्ष थोडी आमची अशी तशी. आज तुम्ही सगळी म्हणता, अनेक म्हणले या ठिकाणी 50 खोके एकदम ओके, कसं काय वाटले वाटतं. मी बोंबलून सांगत होतो आल्यावर, त्या पीक बायला आहे ना, त्याला तुमचं डोकं फिरले का, डागायला लागते का तुम्हाला? लोकांशी बोलते, लोकांना काय करते? 7,000 खोके सांगोला ओके, ही नाही करू नका. 5,500 खोक्यावर गेलो आपण, 1,500 खोके 7-8 महिन्यात आम्ही खासदार साहेब करतोय. आकडा असा देतो तुम्हाला मटक्याचा राप दिसेल, लिहिता सुद्धा आला ना पाहिजे. आणि जे बसलाय ते आबा म्हणला, बापू म्हणला, राष्ट्रवादी रुसली, लय लय वाईट झाले, शिवसेना लय अशी झाले. कारण का झाले काय नाही, 78 सालापासून आम्ही दोघं जोडीदार आहे. आम्ही भांडलोय किती, पुन्हा मिठ्या मारल्या किती, पुन्हा भांडलो किती, पुन्हा किती मिठ्या मारल्या. काय काळजी करू नका तुम्ही, भांडू बी तेवढंच आणि मिठ्या बी तेवढंच मारू, पण तुमचं गबाळ आता पेनूरला घालवल्याशिवाय दोघं राहत नाही. तुम्हाला शब्द तुम्हाला देतो आणि ते एवढ्यासाठी देतो की त्या घराचा मला कुठल्याही प्रती द्वेष नाही. त्या घरातला रागण्याची तर नातू आहे ती माझ्या पोराच्या वयाची आहे ती, पण पक्ष तुम्ही सोडा, तुम्हाला खांद्यावर घेऊन ही शहाजी पाटील नाचल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही तांबडं फडकं आणाल तर तुम्हाला आता इथून पुढे आमच्या तालुक्यात 55 वर्ष या तांबड्या फडक्यानं आमचा घात केलाय. आता तांबडं फडकं परवा आपल्याला आणायचं नाही आणि आपल्या पाठीत खंजीर हातानं खुपसून घ्यायचा नाही, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. निवडणुका येतात जातात, पदं मिळतात, पदं निघून जातात. पदाचा मी कधी अहंकार केला नाही. दीपक आबा इथे साक्षात दादा गेल्या 1.5 महिन्यात आबा झिटवलं माझं, म्हणजे तडा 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 जे बोललो. आमदार केले लाज वाटत नाही, लुंगीवर बडेल्यावर बसायचं, त्या पत्र्यात बसतंय, काही करतंय, लोकांना भेटते, कापडं घालावे, आंघोळ करून नीट भेटावं लोकांना करावं. आता म्हणलं आबा आयुष्यात आलंच नाही तर मी करू कसं म्हणलं, जे बाळपणापासून आले ते मला करू द्या म्हणलं, मला त्यात करत नाही. म्हणजे आबा मी शेतकऱ्याचा राणावनात लोळल्याला पोरगा आहे, माझ्या मनाप्रमाणे, पण एवढं वचन तुम्हाला देतो, तालुक्याचा विश्वासघात कधी करणार नाही. खासदार साहेब माझे लहान भाऊ आहे, दीपक आबा माझे लहान भाऊ, खांद्याला खांदा लाव आज त्यांच्याबरोबर निश्चितपणाने या तालुक्याचा पुढं गतिमानतेने विकास करेल. आज दिवसच हा निवडला सभेसाठी एवढ्यासाठी की ज्याने हे सगळं दिलं आपल्याला भरभरून दिलं. गुवाहाटीला मी गेलो होतो, कशासाठी गेलो होतो मला माहित होतं. खंबीर नेतृत्व असलेले एकनाथ शिंदेच्या पाठीमागे गेल्याशिवाय सांगोला तालुक्याचा विकास होणार नाही. आणि यासाठी धडक मारून पहिल्यांदा तुमचा ह्या शहाजी पाटील मावळा सगळ्यात आधी सुरतला पोहोचला होता आणि मागच्यांची वाट बघत होता, या कवा यायचा तेव्हा मारू दे तुम्हाला कोणाला मारायचा आहे त्याला. मी खंबीर छत्रपतीला रक्ताची अवलाद आली होती. आणि आज त्या माणसाचा वाढदिवस आणि या वाढदिवसासाठी ही मी जाहीर सभा या ठिकाणी केली. साहेब, इथूनच तुम्हाला तमाम सांगोला तालुक्याच्या जनतेच्या वतीनं वंदन करतो, वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने शुभेच्छा देतो. आम्ही तिघे इथं बसलोय, तिकडे तिघ आहेत.
माहिती का? आणि तिघाची तिघ आहे ती. त्यामुळं काय काळजी करू नका. पुढं ह्या तिघाचा बी पुढं म्हातारा आहे. वरनं जरी ओरडला अजूनही काम तमाम करेल सगळ्या महाराष्ट्रात. फक्त अंत्ययात्रा बाळासाहेब ठाकरेंची पहिले निर्णय घेऊन टाकला होता. त्याच माणसाच्या पक्षात उद्याची निवडणूक लढवायची. 14ला पडलो पण शिवसेनेतच लढलो. मी शिवसेनेचा भक्त आहे, हिंदू हृदय सम्राटांचा भक्त आहे आणि त्यांनी भरभरून या तालुक्याला दिलं याचा मी साक्षीदार आहे. पण तोच वारसा आज एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित दादांनी चालवला. जलसंपदा खातं देवेंद्र फडणवीसांनी भरभरून सांगोल्यासाठी असं मोकळं सोडून ठेवलं होतं. बापू काय पाहिजे, काय घ्या म्हणत होते. एवढा दिलदार मनाचा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला भेटला, म्हणूनच हे सगळं झालं. जास्त वेळ घेत नाही, एवढंच बोलतो. जे केलं ते तुम्ही दिलेल्या शक्तीमुळे केलं. जी ताकद दिली ती तुमची आहे. तुमचं उपकार अनंत पिढ्याचं माझ्यावर, माझ्या खानदानी, माझ्या लेकरावर राहणार. आणि जे दिले त्यांनी त्याच्यासाठी सगळ्यांनी मनापासून कष्ट करा आणि आपली सांगोल्याची भूमी हिरवीगार सुजलाम सुफलाम करा. बंगला होद्या, गाड्या होद्या, मर्सिडीज गाड्या होद्या, टोयोटो गाड्या होद्या, सगळीकडे रेलचेल करून टाका. एवढ्याचसाठी पाणी आणलंय. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.